नगर कल्याण रोडवरील सीना नदीवरील पुलाच्या अर्धवट कामाचा फटका परिसरातील वसाहतींना बसतोय. पुलाच्या मोठ्या भिंतींमुळे पाण्याचा निचरा होत नसून पुराचं पाणी नागरिकांच्या घरात शिरून मोठं नुकसान झालंय. अनेक शेतकऱ्यांच्या शेतात पाणी घुसून पिकांचंही मोठं नुकसान झालंय. शेतकरी व नागरिक आर्थिक संकटात सापडलेत. या गंभीर प्रकाराला सर्वस्वी संबंधित अधिकारी व ठेकेदार जबाबदार असून नागरिकांच्या झालेल्या नुकसानीची भरपाई संबंधितांकडून वसूल करावी अशी मागणी खासदार निलेश लंके यांनी केली आहे.
संबंधित विभागाचे अधिकारी इथं आहे, कॉन्ट्रॅक्टर पण इथं आहे. काय झालं, ही जी वाल बांधलेली त्या वालेमुळं जे पाणी दाबलं गेलं आणि त्या पाण्या दाबल्यामुळं ते पूर्ण इकडल्या घरांनी गेलं. घरांनी गेलं म्हणजे कमरे इतकं पाणी गेलं. आता मी संबंधित विभागाचे यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्याशी पण बोललो. त्यांना तात्काळ एक सुपरविजन करून टेक्निकल टीम घेऊन आपल्याला जो पाणी जाण्याचा जो मधला स्कोप आहे तो वाढवता येतो का, त्याच्यात एखादा गाळा वाढवता येतो का, ते एक पाहावं लागणार आहे. याची हाईट वाढवण्यासाठी सुद्धा आपल्याला प्रयत्न करावा लागणार आहे, कारण हे जर पूर्ण काम झालं तर परत ते होणं शक्य नाही. त्यामुळं या सगळ्या गोष्टी टेक्निकल गोष्टीची पाहणी करून ते तात्काळ लगेच त्याला उपाययोजना करून त्या पद्धतीचं काम केलं जाईल. आता कॉन्ट्रॅक्टरला पण सूचना केल्या. आता त्यांची तशी वास्तविक पाहिलं तर 21 महिने झाले काम चालू होऊन, त्याची मुदत पण संपली. पण ठीक आहे, आता त्यांना एक शेवटचा चान्स देऊन त्यांना लवकरात लवकर काम करण्याचे त्यांना सूचना त्या ठिकाणी केलेली आहे. आणि मी आता संबंधित एक पत्र पण देतोय, जे जे लोकांचं नुकसान झालं, कुठे पत्र ते आपलं नुकसान झाले, मोहिते साहेब पत्र कुठे ते नुकसान झाले, त्या नुकसानग्रस्तांना त्या ठिकाणी मदत मिळाली पाहिजे. आणि हे सगळं राष्ट्रीय महामार्ग 61 वर सीना नदीवरील अपूर्ण पुलाच्या कामाबाबत तातडीने कार्य होण्याबाबत आणि हे सगळे दोषारोप डिपार्टमेंट आणि त्या कॉन्ट्रॅक्टरवर दिलेले, जे जे नुकसान झाले, आता या लोकांचं पूर्ण नुकसान झाले, ते नुकसान भरपाईसुद्धा यांच्यावर आपण ॲलिकेशन करणार आहे, त्यांच्याकडून भरपाई करून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. कारण हे यांच्या चुकीमुळे झालं ना, आमच्या लोकांचं धूळदाण झाले ना लोकांची, मुळे या सूचना केलेल्या आहे. लवकरात लवकर त्यांनी काम चालू करण्याबाबत लगेच त्यांनी त्याची टीम पण आज वाढवलेली आहे. फक्त आता राहिला विषय काही पाणी सप्लाय जाण्याचा जो गाळा वाढवता येतो का त्या बाबतीत एक थोडा विचार राहत नाही.
नगर कल्याण रोडवरील सीना नदीवरील पुलाच्या कामाची खासदार निलेश लंके यांनी सोमवारी प्रत्यक्ष पाहणी केली. यावेळी त्यांच्यासमवेत माजी महापौर अभिषेक कळमकर, माजी नगरसेवक योगीराज गाडे, दत्ता जाधव, विक्रम राठोड, ओम काळे, राहुल घोरपडे, अभिषेक जगताप, चैतन्य ससे यांच्यासह राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे अधिकारी, ठेकेदाराचे प्रतिनिधी तसेच स्थानिक नागरिक उपस्थित होते. खासदार लंके यांनी पुलाच्या अर्धवट व चुकीच्या कामाबद्दल तीव्र नाराजी व्यक्त करीत अधिकारी व ठेकेदार प्रतिनिधीला धारेवर धरले. तसेच काम योग्य पद्धतीनं होण्याच्या दृष्टीनेही सूचना केल्या. Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahilyanagar.